सर्वांना विनंती आहे की सर्वांनी या पदाधिकारी जे आहेत, अशोकराव थोरात भाऊ, त्याचबरोबर संस्थेचे अध्यक्ष वगैरे सर्व जे आहेत त्यांनी या बाजूला इकडे यायचंय, संघटनेचे पदाधिकारी इकडे यायचंय. या ठिकाणी सातारा शैक्षणिक व्यासपीठाचा जिथं बोर्ड लावलेला आहे सर्व संघटनांचा, त्या ठिकाणी आपली मनोगत होणार आहे. त्यामुळे सर्वांनी इकडे पाठीमागे यायचंय. या जरा रिक्षा गाड्या इकडे ओढतील.
जिल्हा शैक्षणिक व्यासपीठाअंतर्गत जवळजवळ 26 संघटनांचा आज या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा आणलेला आहे. खरं तर महाराष्ट्रामध्ये सर्व जिल्ह्यामध्ये हा अशा पद्धतीनं मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. शिक्षणाबद्दलचं सरकारचं अत्यंत दुरावस्था, शिक्षणाबद्दलचं जे काही भूमिका आहे ती भूमिका अत्यंत चुकीची भूमिका या ठिकाणी शासनानं सुरू केल्यामुळं 15 मार्चला जो शासन निर्णय आलेला आहे त्या 15 मार्चच्या शासन निर्णयामध्ये मुख्याध्यापक, पूर्वीच्या शासन निर्णयामध्ये जिथं शाळा तिथं मुख्याध्यापक होता, परंतु आता 15 मार्चच्या शासन निर्णयामध्ये 150 विद्यार्थी संख्येला एक मुख्याध्यापक, खेडोपाड्यामध्ये किंवा डोंगर कपाऱ्यामध्ये एका वर्गामध्ये 20-20 विद्यार्थी, 15-15 विद्यार्थी असतात. जर 3 वर्ग असतील तर 15 त्रिक 45 विद्यार्थी किंवा अगदी 100 विद्यार्थ्यापर्यंत एखादा मुख्याध्यापक असू शकतो, परंतु इथं 150 विद्यार्थ्याची अट मुख्याध्यापकासाठी टाकलेली आहे. त्यामुळं जवळजवळ 50% मुख्याध्यापक अतिरिक्त होत आहेत. या त्याचबरोबर पवित्र प्रणालीचा खेळखंडोबा शासनानं केलेला आहे. 2017 पासून पवित्र प्रणाली अस्तित्वात आली, परंतु प्रत्यक्षात शिक्षक आमच्या शाळांच्या मध्ये भरतीच झालेली नाही. त्यामुळं 5-6 वर्ग आणि 2 शिक्षक, 3 शिक्षक कार्यरत आहेत. विद्यार्थ्यांना शिकवायचं कसं? स्वच्छ शाळा सुंदर शाळा उपक्रम राबवत आहेत, परंतु शिपाई कर्मचाऱ्यांची भरती बंद केलेली आहे. त्यामुळं शाळांच्या मध्ये स्वच्छता ठेवायची कुणी? अशा अनेक प्रश्न विनानुदान संघटनेनं गेली कित्येक वर्ष टप्प्यासाठी प्रयत्न केलेला आहे. प्रचलित नुसार 100% अनुदान मिळावं यासाठी त्यांनी प्रचंड मोर्चे काढले, तरी सुद्धा त्यांना अजून टप्पावाढ मिळालेला नाही. प्रचलित पद्धतीने टप्पावाढ त्यांना मिळावा अशा अनेक मागण्या, त्याचबरोबर शिक्षकेतर भरती, शिक्षक भरती तात्काळ व्हावी आणि वेतनेतर अनुदान जे आहे ते अनुदान शिक्षक 2000 सहाव्या वेतन आयोगानुसार या ठिकाणी वेतनेतर अनुदान मिळतं. त्या तुटपुंज्या पैशावर शाळा कधीही व्यवस्थित चालू राहू शकत नाहीत. त्यामुळं वेतनेतर अनुदान सुद्धा सातव्या वेतन आयोगानुसार मिळावं. त्याचबरोबर ज्या कर्मचारी भरती आहेत त्या भरती तात्काळ व्हाव्या एवढीच मागणी आणि अशा अनेक 16 मागण्या या ठिकाणी आम्ही केलेल्या आहेत. 2005 पूर्वी नियुक्त असणाऱ्या आणि 2005 नंतर टप्पा अनुदान असलेल्या, त्याचबरोबर 2005 नंतर सुद्धा नियुक्त असणाऱ्या सर्वांना जुनी पेन्शन योजना मिळावी यासाठी शासनाने तात्काळ प्रयत्न करावेत एवढीच अपेक्षा या मोर्चाच्या माध्यमातून व्यक्त करतो. धन्यवाद.
महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषद सातारा जिल्हाध्यक्ष या ठिकाणी आज शाळा बंद आंदोलन मोर्चा आयोजित केलेला आहे. खरं पाहता जर सर्व मंत्र्यांना, आमदारांना जर पेन्शन चालू आहे तर शिक्षकांना काय नको पेन्शन, हा महत्वाचा मुद्दा आहे. शिक्षकांना सुद्धा पेन्शन मिळाली पाहिजे. खरं पाहता विद्यार्थ्यांच्या वयाची अट जी कारण नसताना जी टाकली जाते आणि पोर्टलमध्ये विद्यार्थी अडवले जातात आणि शिक्षक अतिरिक्त होते, त्यामुळं तर हे पण झालं पाहिजे. जर महाराष्ट्रामध्ये विद्यार्थ्यांना करिअर घडवायचं असेल तर ती वयाची अट ही विषय आला नाही पाहिजे. खरं पाहता ग्रामीण भागातल्या ज्या शाळा आहेत, डोंगरी भागातल्या, त्या टिकण्यासाठी पटाची अट सुद्धा केली पाहिजे. वास्तविक जे नवीन कर्मचारी लागलेले आहेत त्या नवीन कर्मचाऱ्यांचं सुद्धा आयुष्य चांगलं जाण्यासाठी त्यांना जुनी पेन्शन दिली पाहिजे. 2005च्या अगोदर जे लागलेले आहेत, परंतु त्यांनी 5 नंतर जो पगार घेतलेला आहे त्यांना पेन्शन नाकारले. असे 26,000 लोक सुप्रीम कोर्टामध्ये, तर त्यांच्या बाजूने शासनानं जे प्रतिज्ञापत्र दाखल केलं पाहिजे तातडीनं, ते दिलं पाहिजे.
सातारा जिल्हा शैक्षणिक व्यासपीठाच्या वतीनं आज या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालयावरती सर्व संघटना शिक्षण क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या एकत्र झाल्या होत्या आणि राजवाड्यापासून जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत आम्ही भव्य असा मोर्चा काढला. मोठ्या संख्येनं याच्यामध्ये शिक्षक, कर्मचारी, संस्थाचालक, त्याचबरोबर प्रयोगशाळा परिचर आणि ग्रंथपाल असे सर्व विविध स्तरातील सर्व मंडळी याच्यामध्ये सहभागी झाले. विशेष करून याच्यामध्ये जे प्रश्न निर्माण झालेले आहेत ते बालवाडी, प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक आणि महाविद्यालयीन शिक्षणामध्ये अनेक गंभीर समस्या निर्माण झालेल्या आहेत. महाविद्यालयामध्ये अनुदान नाही, सेवक भरती नाही, प्राध्यापक भरती नाही. त्याचबरोबर तंत्रशिक्षणामध्ये काही बाबी गंभीर निर्माण झालेल्या आहेत आणि प्राथमिक शिक्षणामध्ये तर याच्यापेक्षा गंभीर बाबी निर्माण झालेल्या आहेत. प्राथमिक शाळांच्या मध्ये 100चा पट असेल तर मुख्याध्यापक असेल असं होतं, ते आता 150वरती संख्या नेलेली आहे. त्यामुळं अनेक शाळांना मुख्याध्यापक असणार नाही. विशेष जिव्हाळ्याचा प्रश्न आहे की 2005 पूर्वीची सेवकांच्यासाठी, शिक्षकांच्यासाठी जुनी पेन्शन योजना लागू केली पाहिजे. आमची सातत्यानं सरकारकडे मागणी आहे की शिक्षक सुखी असेल, समाधानी असेल तरच तो चांगल्या पद्धतीने शिकवेल. आणि म्हणून आमच्या या अनेक मागण्या या क्षेत्रामध्ये आहेत. या सगळ्या मागण्या सरकारने मान्य करायला पाहिजे आणि शिक्षणावरती एकूण सकल उत्पन्नाच्या 6% रक्कम केंद्र सरकारनं खर्च केली पाहिजे, राज्य सरकारनं खर्च केली पाहिजे. तुम्ही मोठ्या प्रमाणात आमच्याकडून शिक्षण कर घेता, ती सगळी रक्कम शिक्षणावर खर्च करण्याची तुम्ही तयारी दाखवा, तुम्हाला पैसा कमी पडणार नाही. तुम्ही हे जर केलं नाही तर आम्ही सातत्यानं आता इथून पुढे हा आवाज उठवणार आहोत. आजच्या आंदोलनात वैशिष्ट्य असं की या एकाच वेळेला एकाच दिवशी सबंध महाराष्ट्रभर मुख्याध्यापक महामंडळ, शिक्षक संघटना आणि शिक्षण संस्था महामंडळ या सर्वांनी प्रत्येक जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढलेला आहे, निवेदन दिलेलं आहे. सरकारनं वेळीच जागं व्हावं एवढंच मी सरकारला या निमित्ताने सुचवेन. कारण जर आंदोलन फार मोठ्या प्रमाणात झालं तर कालच घडलेलं आहे की बांगलादेशच्या पंतप्रधानांना त्या ठिकाणी बांगलादेशमधून भारतात आश्रय घ्यावा लागलेला आहे. कारण सामाजिक प्रश्नाकडे सातत्याने तिथं दुर्लक्ष झाल्यामुळं फार मोठा उठाव झाला. या देशात असा उठाव जर व्हायचा नसेल तर शिक्षण पहिल्यांदा सुधारलं पाहिजे आणि विद्यार्थ्याचं हित जपलं पाहिजे. जय हिंद.